ज्योतिबा फुल्यांचा yes, कर्मवीर शंकरराव मित्र मित्रमंडळाच्या वतीने भीम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करणार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीचे औचित्य ते साधत आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून कर्मवीर शंकरराव काळे वतीने रविवार दिनांक एप्रिल रोजी कोपरगाव शहरातील डॉक्टर करण्यात आले असून त्या निमित्ताने महाराष्ट्राचे लाडके महागायक आदर्श शिंदे यांच्या गाण्याची सूर घुमणार आहेत अशी माहिती दहा एप्रिल रोजी आयोजित पत्रकार परिषदेत कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाच्या वतीने देण्यात आली आहे या पत्रकार परिषदेमध्ये सुनील गंगुले प्रकाश दुशिंग माजी नगरसेवक मंदार पहाडे रावसाहेब साठे संतोष शेजवळ अरुण खरात सुनील मोकळ शंकर घोडेराव विजय त्रिभुवन राहुल खंडीजोड रमेश गवळी दिनार कुदळे वाल्मिक लहिरे माजी नगराध्यक्ष स्वप्नील निखाडे अजित शेख माजी नगरसेवक वाघ चौरे माजी नगरसेवक संदीप पगारे नितीन शिंदे दिनकर खरे त्याचबरोबर समाज बांधव आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्र परिवाराचे सर्व कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आज या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आहे प्रथम मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विनंतीला मात नेऊन इथे जे पत्रकार हजर झाले त्यांचे सगळ्याच्या वतीने मी आभार मानतो आज हा चौदा एप्रिल उत्सव साजरा करण्यासाठी आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय आश्वोषदादा काळेसाहेब यांना गेल्या दोन महिन्यापासून ज्यावेळेस आम्ही मुंबईला गेलो त्यावेळेसपासून दादांच्या लक्षात होतं की एक तारखेनंतर चौदा एप्रिलचा कार्यक्रम कोपरगावामध्ये मोठा उत्सव साजरा करायचा आहे असं ठरलेलं होतं आणि आदर्श शिंदे यांची तारीख मिळत नव्हती म्हणून दादानी एक पर्याय म्हणून जल्लोष भीमाचा पुणे येथील कार्यक्रम आयोजित केला होता परंतु तो कार्यक्रम आयोजित केल्यानंतर कोणालाही त्या कार्यक्रमाचं असा आणा म्हणून उत्सव हो काही वाटला नाही आणि हीच धुनूक गादा वेरली आणि सगळ्यांची मिटिंग तपोभूमीमध्ये आयोजित केली त्या मिटिंगमध्ये सर्व कार्यकर्त्यांचा सर्व समाजबांधवांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक नगरसेवक यांचा सर्वांचं सुरू आला का दादा गेल्या तीस वर्षामध्ये आदर्श शिंदे म्हणजे शिंदे परिवारातील एकही व्यक्ती कोपरगावमध्ये आलेली नाही आहे आणि म्हणून तुम्ही आदर्श शिंदे शिंदे परिवारातील सुप्रसिद्ध गायक हे कोपरगावमध्ये आपल्या अध्यक्षतेखाली आणावे असा आग्रह झाल्यामुळं दादांनी त्याच रात्री साडे अकरा वाजता आदर्श शिंदे यांना फोन करून त्यांचा तो कार्यक्रम बुक केला आणि दीड वाजता रात्री पोस्ट पाडली गेली आदर्श शिंदेचा कार्यक्रम कोपरगावमध्ये एकवीस तारखेला होणार आहे ही एवढी तात्ताळ म्हणजे तत्परता दाखवली समाज बांधवांच्या कार्यक्रमाला या चौदा एप्रिलच्या उत्सवासाठी म्हणून कोपरगाव शहराच्या वतीनं आम्ही सर्व दलित बांधव कोपरगाव शहरातील असतील शहराच्या बाहेरील असतील किंवा जिल्ह्याच्या बाहेरील थी थी जरी असतील हे अशी जो जाधव एकशे एक, एक टक्का प्रेम करणारे सर्व दलित कार्यकर्ते आहे याच्यामध्ये एकटी मात्रही शंका नाही आणि म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो का येऊन भविष्य काळात असं जाधव प्रेम राहू द्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर राहू द्या अशी मी सगळ्यांनाही विनंती करतो कारण आपल्याकडं भरपूर उत्साही माणसं आहे का हा ह्या धर्माचा आहे तो त्या धर्माचा आहे तो त्या धर्माचा असे कुठल्याही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आतापर्यंत भेदभाव झालेला नाही म्हणून गेल्या अठरा वर्षापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस भले तर पाच वर्ष दादा सत्तेत नसेल पण ज्यावेळेस दादा सत्तेत आले तर दादानी प्रत्येक समाजाला न्याय द्यायचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये केलेलं आहे समाज मंदिर असेल कब्रस्तान असेल इतर समाज मंदिराचे सभामंडप असतील कार्यालय असतील मंगल कार्यालय असतील शाळेचा निधी असेल किंवा रस्त्याचा निधी असेल आमदार आशुतोष दादा काळे यांनी कुठल्याही परिवाराला असं बोट दाखवून असं माझं आमचं काम केलेलं नाही असं ठेवलेलं नाही बरोबर आपल्या कोपरगाव शहरामध्ये गेल्या पाच वर्षात जो विकास झाला तो आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्फत झाले आहे आणि म्हणून दादानी त्या आनंद उत्सव साजरा करण्यासाठी दलित समाजाला एक भर देण्याकरता उत्सव आणण्याकरता हा एवढा मोठा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे समाज बांधवाला मी विनंती करतो की प्रत्येकानं प्रकाशिंगलाय मोठा किंवा सरावसाहेब साठवलाय मोठा आणि त्याच्यापेक्षा कार्यकर्ता आणखी तिसरा मोठा समाजापुढे भाऊ कोणी मोठं नाहीये समाज जो सांगेल ते समाजापुढे होईल या कार्यक्रमाचे आयोजक माननीय शंकरराव काळे सहकारी माननीय शंकरराव काळे साहेब मित्रमंडळ व शंकरराव काळे साहेब उद्योग समूह यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे हा एवढा मोठा कार्यक्रम साधारण पंचवीस ते तीस हजार पब्लिक या कार्यक्रमाकरता अपेक्षित आहे आजच अरुण भावने जवळजवळ दहा ते पंधरा हजार खुर्च्यांचं आयोजन केलेलं आहे स्टेजचं आयोजन केलेलं आहे आपल्याही समाज बांधवांच्या वतीने त्यांनाही काय हातभार लावण्याचं काम म्हणजे मार्गदर्शन करण्याचं जर काही सूचना असेल तर त्यांनी करावं अवश्य करावं मी अशी त्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा समाज बांधवांचे पण पत्रकारांचे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या पदाधिकारी माजी नगरसेवक यांचे प्रथम आभार मानतो जय भीम जय महाराष्ट्र यांच्या जयंतीनिमित्त कर्मवीर शंकरराव काळे कारखान्यातर्फे व मित्र आमदार आशुतोष दादा यांच्या पुढाकाराने कोपरगाव शहरामध्ये एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर या महाराष्ट्रातील नभूत न भविष्य असा मोठा कार्यक्रम आनंद शिंदे यांचा या कोपरगाव शहरामध्ये होत आहे आदर्श शिंदे यांचा कोपरगाव शहरामध्ये कार्यक्रम होत आहे मी लहान असताना प्रल्हाद शिंदे या कोपरगाव शहरामध्ये यांचा कार्यक्रम बघितला होता त्यावेळेस ते बाबासाहेब आंबेडकर मैदानातच कार्यक्रम झाला होता त्यावेळेपासून या शिंदे परिवारची कोपरगावची नाल जोडलेली आहे तर माझी तुमच्या माध्यमातून सर्वांना एकच विनंती आहे की हा जो कार्यक्रम आहे तो बघण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे हा ही सगळ्यांना मी विनंती करतो शिंदे यांचा कोपरगाव शहरामध्ये कोपरगाव शहराचे लाडके आमदार मान्य आशुतोष दादा काळे यांनी समाजाचं सर्व समाजाचे कार्यकर्ते एकत्र घेऊन साईबाबा तपू मी या ठिकाणी मीटिंग आयोजित केली आणि सर्व समाजाच्या कार्यकर्त्याने एका विचाराने सर्वांनी दादाला या गोष्टीचं निमंत्रण केलं की बा दादा ह्या कार्यक्रमाला कोपरगाव शहरामध्ये आपल्याला शिंदे आदर्श शिंदे हे कोपरगावमध्ये आले पाहिजे आणि कर्मवर शंकरराव काळे या कार्यक्रमाचे आयोजक यांच्या यांनी हा कार्यक्रम ठरवून त्या दिवशी तपोभूमीला सर्वांना विचारात घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि ते नियोजन एकवीस तारखेला आता सर्वच कर्म काळे सर्व आता या कामाला लागलेलं आहे आणि हा कार्यक्रम भव्य दिवे असा कधी होणार नाही आणि या अगोदर कधी झालं नाही असा कार्यक्रम आपल्या कोपरगाव शहरामध्ये होणार आहे म्हणून हा कार्यक्रम आमदार आशुतोष दादा काळे यांनी दिल्यामुळं मी समाजाच्या वतीनं दादा यांचे आभार मानतो व त्यांना शुभेच्छा देतो यानंतर सुनीलो प्रथम सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन आपल्या कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री आशितोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या एकवीस तारखेला मोठ्या उत्साहामध्ये आदर शिंदे यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासाठी प्रथमता सर्व समाजबांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सर्व समाज बांधवांना विनंती करतो कारण दादा यांनी प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे मग विकास निधी असेल बुद्धविहाराचा विकास असेल रस्ते असतील प्रत्येक मूलभूत गरजा गरजा आमदार आशुतोष दादा यांनी पूर्ण केलेले आहे म्हणून महापुरुषाच्या जयंतीतसुद्धा मागे राहू नये म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असेल तीसुद्धा मोठ्या उत्साहाने अतिशय थाटामाटामध्ये आमदार साहेबांनी ती साजरी केली त्याच पद्धतीनं आज आदर शिंदे यांचा देखील कार्यक्रम आशितोष दादा यांच्या माध्यमातून कोपरगाव शहरात व तालुक्यात प्रथमच येत आहे सांगायचं ठरलं तर या शिंदे परिवाराचं या कोपरगावमधून सुरुवात झालेली आहे मग त्यांचे आजोबा प्रल्हाद शिंदे असतील आनंद शिंदे असल आणि आमदार आशितोष दादा यांच्यामुळे या आदर शिंदे यांना सुद्धा योग आला या कोपरगाव मध्ये येण्यासाठी म्हणून मी समाजाच्या वतीनं प्रथमता आमदार आशितोष दादा यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि समाजाला देखील विनंती करतो की समाजाचे जर प्रश्न सोडवायचे असेल तर कर्तव्य दक्ष आमदार म्हणून आशितोष दादा यांच्याकडे पाहिलं जातं म्हणून समाजाने सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मोठ्या ताकदीने आशितोष दादा यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे कारण जर आपल्याला समाजाचा विकास करायचा असेल तर आपल्याला आशितोष दादाशिवाय पर्याय नाही आपण बघितलं ती चाळीस वर्ष झाली भरपूर आमदार झाले परंतु असा एकही आमदार नाही की समाजाला बोलवून त्याने निधी उच्च वाटप केलं कोणता निधी येतो तीनशे कोटी आले पाचशे कोटी आले कुठं गेले माहीत नाही परंतु आज रोजी आमदार आशुतोष दादाच्या कोणत्याही कार्यकर्त्याला विचारलं तर तुम्हाला लिहून देऊ शकतो की या या ठिकाणी अशा अशा ठिकाणी आमदार आशुतोष दादांनी निधी वापरलेला आहे आणि म्हणून या कोपरगाव तालुक्यामध्ये आमदार आशुतोष दादांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम केलेलं आहे त्याच्यामुळं विरोधकांच्या सुद्धा पायाखालची वाळू घसरलेली आहे मी जास्त काही राजकीय बोलणार नाही परंतु येत्या एकवीस एप्रिलला सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आशुतोष दादा यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून पुन्हा एकदा विधानसभेमध्ये आशुतोष दादा यांना आपण पाठवूया हा निर्धार करून या जयंतीच्या निमित्ताने त्याच दादांना शुभेच्छा देऊ आणि पुन्हा एकदा समाज बांधवांना कळकळीची कल, विनंती आहे की आपण सर्वांनी सर्व आमच्या माता भगिनी यांनी सुद्धा उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा एकवीस एप्रिल वार रविवार रोजी सायंकाळी साडेपाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान कोपरगाव येथे हा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सर्व समाज बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की आचारसंहिता चालू आहे त्यामुळे कार्यक्रम राईट टाईम चालू होणार आहे तरी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी मी एकदा विनंती करतो थांबतो जयभीम नमोबुद्धाय चौदा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी विश्वरत्न रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जय एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या ति ठिकाणी अभिवादनासाठी सर्व नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहावे त्याचबरोबर एकवीस तारीख रविवार या दिवशी आदर्श शिंदे यांच्या गायनाच्या कार्यक्रमाला साडेपाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मैदानावर सर्व नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती